तुकाराम महाराज या अभंगामध्ये आपल्या मानवी जीवनाला आल्यानंतर श्रेष्ठ अवस्था प्राप्त झाली तिचं चिंतन करतात. प्रपंचामध्ये व्यवस्था गरजेची आहे, परमार्थामध्ये अवस्था गरजेची आहे. प्रपंचामध्ये कृती गरजेची आहे, परमार्थामध्ये वृत्ती गरजेची. दोन शब्द आहेत. जीवन जगत असताना मध्यान्ह पाहिजे तिथं एक गोष्ट गरजेची आहे आणि जिथं शेवट पाहिजे तिथे एक गोष्ट गरजेची आहे. मध्यान्ह सुंदर साजरा होण्यासाठी अर्थाची गरज आहे आणि शेवट गोड होण्यासाठी परमार्थाची गरज आहे. मध्यान्ह म्हणजे तारुण्य आणि तारुण्यामध्ये धन जवळ असावं, ते कसं? जोडून या धन. आणि या धनाची सेवा ज्याच्या दरबारात होते तिथं दुसरं धन म्हटले परमार्थ. दोन शब्द आहेत. परम म्हणजे श्रेष्ठ. परम म्हणजे काय? श्रेष्ठ. भागवतामध्ये सूत्र आहे, श्रेयसम यद्भवे श्रेय पावनानां च पावनम. परम म्हणजे श्रेष्ठ, अर्थ म्हणजे धन. आणि या जगात परम अधिक अर्थ इति परमार्थ, आणि परमार्थ हे धन कसे? परमार्थ हे महाधन, आणि ते धन जोडल्याशिवाय अवस्था मिळत नाही. मनुष्य जीवन अल्पजीवी असावं का दीर्घजीवी असावं? दीर्घजीवी असावं का दिव्यजीवी असावं? दिव्यजीवी असावं का देव व्हावं? याचं चिंतन अभंगात आहे. आणि जेव्हा देव झाल्यानंतरची जी अवस्था आहे, तुकोबा सांगतात माझ्या जीवनात ती प्राप्त झाली. शेवट तो मला माझा बहु गोड झाला, आलो निजाचे माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. एकदा देवाची भेट झाली की काय होतं? परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागीला. तुका म्हणे वाणी गेली आता घेऊन आलो निजाचे माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. विठ्ठला.
अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार असा. कैलासवासी प्रभाकरराव त्र्यंबकराव, बरोबर आहे पक्का ना? मला वाटतं दहिफळे परिवार जरा वजनदार दिसत आहे मला. प्रभाकरराव दहिफळे यांच्या आज वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आपण एकत्र आलो आहोत. कोणाचं लक्ष नसतं, कोणाचं लक्ष असतं. कदाचित माणूस रोज त्या रस्त्याहून जातो पण तिकडे लक्ष नसतं. कदाचित एखादा तिथून एका वेळेला जातो पण लक्ष देतो. हजारो जीव या प्रवासातून गेले, पण संतांनी या तिथीला विशेष महत्व दिले. आज कोणती तिथी आहे? द्वादशी. शास्त्रामध्ये वर्णन आहे, न अन्नोदकम समदान. अन्न आणि उदक, अन्न आणि पाणी याच्यासारखं जगात दान नाही. न अन्नोदकम समदान न द्वादश स्थिती समान. आज कोणती तिथी आहे? आपण तिला पारस म्हणतो. आणि मला वाटतं वर्षभर जेवढ्यांचं जाणं आहे त्या सर्वांच्यासाठी हा महिना म्हणजेच हा पंधरवाडा फार महत्वाचा आहे. जी आपली पितर आहे ती यात्रा संपवून गेले त्यांच्या कल्याणासाठी हा पंधरवाडा निवडलेला आहे. आणि या पंधरवाड्यामधली श्रेष्ठ तिथी ही आहे. मला वाटतं आज महाराज आपल्याकडे महाळ म्हणतात, पुण्याकडे पितर पाठ म्हणतात. म्हणजे महाळ महिन्यातला आज द्वादशीचा पर्व काळ आहे. आणि शास्त्र सांगतं द्वादश स्थिती समा. तिसरं सांगितलं न गायत्री मंत्र, गायत्री मंत्रासारखा दुसरं मंत्र नाही. आणि शेवटी चौथं सांगितलं न मातृदैवतम परमम. आई आणि वडिलासारखं दुसरं या जगात दैवत नाही. बघा, हा योग कसा आहे प्रभाकररावच्या जीवनामध्ये. पहा, आया सो जाएगा राजा हो या रंक. इथं बसलेले एक दिवस जाणार आहे, गेलेले निघून गेलेले, उभा राहिलेले सुद्धा इथं थांबणारे नाही. इथं आला तर प्रत्येक जाणार आहे, पण जाण्यातली एक मजा आहे, तो दिवस एक विशेष आहे.
म्हणजे या पितरपाठामध्ये वर्षभरामध्ये ज्यांच्या ज्यांच्या पिढ्यामधले जे पूर्वज गेले त्यांच्या कल्याणासाठी त्यांच्या पुत्राचं कर्तव्य म्हणून हा पितरपाठ साजरा होतो. काही तीर्थक्षेत्रावर जातात, काही आपल्या जुन्या काळात आपल्याकडे पद्धत होती, गावाच्या मंदिरावर पाहुणे बसायचे, गावाची एकाच दिवशी पितर असायची. याचा अर्थ मला सांगा, सगळे काही एका दिवशी गेलेले आहेत का? नाही, पण ती परंपरा होती. मग 4 पाहुणे यांनी न्यायचे, 2 पाहुणे त्यांनी न्यायचे. त्यावेळेला हुशार पाहुणा म्हणायचा, इकडं खायला चांगलं नसतं, इकडं चला. जसं वातावरण बघा, हा महिना म्हणजे जीवाच्या उद्धारासाठी देवानं निवडून दिलेलं हे पंधरवाड्याचं स्वरूप आणि त्याच्यातली श्रेष्ठ तिथी आजची द्वादशी. आणि या द्वादशीच्या दिवशी प्रभाकररावांना 1 वर्ष पूर्ण झाले. 1 वर्ष म्हणजे आज वर्ष श्राद्धाचा हा कार्यक्रम आहे. 2 चिरंजीव आहेत, 1 कन्या आहे. त्यांना भावंड किती होते? 2. दोघ जण प्रभाकरराव. पुन्हा मला वाटतं त्र्यंबकरावला भाऊ किती होते? बोल पटापटा बोला. हा, 5 पक्के ना? मला वाटतं 7 असतील. मी तरी थोडे परिवार अभ्यास केलाय अंबाजोगाई. तर 5 जणांचा परिवार तो एवढा व्यापक झाला, एका माणसामुळं हा एवढा परिवार वाढला. मला सांगायचं काय, तर प्रभाकररावच्या निमित्तानं हा चाललेला दहिफळे परिवाराच्या वतीनं आयोजित उत्सव. चिरंजीव आहेत डॉक्टर विष्णू, चिरंजीव आहेत गोविंद दादा. मला वाटतं प्रभाकररावला एक कन्या आहे आणि त्या मुलांकडनं आपल्या वडिलाचा आजचा हा वर्ष श्राद्धाचा उत्सव होतोय. आता बऱ्याच जणांना वाटेल प्रभाकररावची माझी ओळख होती का नाही माहित नाही. एका वाक्यात सांगू का त्या माणसाचं, एकाच वाक्यात. धर्मापुरीच्या मार्केट मधला एक वजनदार माणूस होता, याच्यापेक्षा मला काय माहित नाही. लक्षात आलं का? हे पहा, कोणाकडे श्रीमंती कमी असेल जास्त असेल, पण बैठकीमध्ये बसणारा माणूस एक वेगळ्या अँगलचा असतो. आणि यांच्या कार्यक्रमाला मी होतो, किती माणसं असावे आनंद यात्रेला ते स्वरूप बघितल्यानंतर कळतं. तर महत्वाचा मुद्दा आहे, त्यांच्या निमित्तानं उपस्थित सर्व आलेली मग दवडगावची मंडळी आहे. मला वाटतं डॉक्टर साहेबाची सासरवाडी पण आलेली.
तुम्ही बाजूला बसले तरी वांदरी आमचं पलीकड सोयऱ्याचं शेवटचं गाव आहे. तुम्हाला धन्यवाद. दैठणा घाट, सावरगाव सगळी तिकडली मंडळी आली, त्या सर्वांना कोणाचं राहिलं तर रागवू नका. दहिफळे परिवार, विष्णू भाऊ, गोविंद भाऊ सर्वांना पोहोच केलेल्या आमंत्रणापर्यंत आपण इथं उपस्थित आहात. गुणवान मंडळी, आनंद महाराज, वाल्मिक महाराज, पांडू महाराज, गुणाप्पा महाराज सर्व उभारावे बसलेले सर्वांच्या. आणि आज विशेष अनेक ठिकाणी पित्र असल्यामुळं, महाळ असल्यामुळं माणसं बरेच जण इकडं तिकडं गेले. लक्षात आलं का? तर सगळे कुठेही गेले तर आज एकच हेतू आहे की आपल्या पूर्वज पितरांचं कल्याण व्हावं. मला वाटतं इथं बसलेल्या सर्वांनी आज या वेळेला प्रभाकररावच्या कार्यक्रमामध्ये आपापल्या पूर्वज गेले त्यांची आठवण करा, आपण पितृदोषापासून वाचू. म्हणून म्हटलंय का, जर आपल्याला पितृपाठामध्ये घालणं होत नाही तर काय करावं? दक्षिण दिशेला हात जोडावे त्यांचं स्मरण करून. म्हणून आज हा विशेष दिवस आहे. म्हणजे कीर्तन ऐकत असताना निमित्त प्रभाकररावच असू द्या, पण आपापल्या पितरांचं ध्यान करत जर कीर्तन ऐकलं तर तुम्हाला सुद्धा तुमच्या पितरांच्या कल्याणाचं कर्तव्य केल्याबद्दल एकच वाक्य म्हणता येईल, धन्य माता पिता.
दया.
हरी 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 बोला. आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाची. कोणाचे आईबाप धन्य? कुळी कन्या. मला वाटतं ज्यांनी मला कीर्तनाला फोन केला ते माझ्याकडे रागात बघायचे, आणि त्या म्हणजे प्रभाकररावच्या बहिणी. प्रभाकरराव बहिणी किती? हा, तीन. एक शेपवाडी, दोन धर्मपुरी, बरोबर आहे? प्रभाकररावची मग मुलगी सुद्धा गावातच आहे, गावाच्या घरी तिथं मग माहिती. विठाला विठाला. डॉक्टर गंगाधरजी पाटील यांनी मला फोन केला आणि मी ज्यांना सासरे म्हणतो, तुम्ही मागे जाऊन बसले, मी काय आहेर मागत नाही का मागे जाऊन बसला असताना पुढे बसलो मी. हा, तर अण्णा अण्णा म्हणले मनोहर महाराज कीर्तन घ्यायचे. डॉक्टर साहेबांचं माझं तर बोलणं झालं. मी म्हणलं अण्णा नाही जमायचं. म्हणून म्हणले मुंडे चौकात आल्यास मुंडीवरच पाडी. घाबरावं लागतं. आता सध्या माणसं बापाला घाबरणार, सासऱ्याला घाबरावं लागले. डॉक्टर साहेब बरोबर आहे का? हा डॉक्टर साहेब का घाबरावं लागतं? वहिनी जर तिकडं काही सांगून गेलं तर अवघड होतं. तसं अण्णांनी हक्क करावा. धर्मापुरी माझ्यावर हक्क करते हे माझं भाग्य आहे. विठाला विठाला. कन्येला महत्व आहे, पुत्राला महत्व आहे, पण कोण्या गीता भागवत करीती श्रवण. मग कुणाला धन्यवाद, आई बापाला धन्यवाद, यात नवल नाही. अयाचा हरिक वाटे देवा. आणि जीवनामधलं सर्वश्रेष्ठ फळ सांगितलं, माता पित्याचा अंतकाळ जन्मात जोडे एक वेळ, ती धर्माची वेळ अति पवित्र. आणि पवित्र वेळ आई बापाचा शेवट, पवित्र वेळ आई बापाचं गोड जेवण, पवित्र वेळ आई वडिलाचं श्राद्ध, वर्ष श्राद्ध, आणि त्यामध्ये पवित्र तिथी द्वादशी आणि पवित्र पितृ उद्धाराचा महिना पितरपाठ, त्याला महामहिना म्हणतो. असा सगळा योग ज्यांच्या जीवनात आला त्यांच्या कल्याणाची काळजी नको. तुकोबाराय सांगतात, ज्याचं कल्याण होण्याची गडबड असते त्याला भीती वाटते, पण ज्याच्या कल्याणाची त्याला गडबड नाही त्याच्या कल्याणाची कोणी काही काळजी करायची नाही. हा महिनाच कल्याणाचा आहे. विठ्ठला विठ्ठला.